मुंबई पुणे महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. बस आणि ट्रकचा अपघात झालाय. विठुरायाच्या दर्शनाला निघालेल्या ५ भाविकांचा मृत्यू झालाय. मुंबई पुणे महामार्गावर भीषण अपघात झालाय. बस आणि टँकरचा अपघात झालाय. या अपघातात ५ भाविकांचा मृत्यू झाला. अपघातात ४२ जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. बस ही २० फूट खाली कोसळल्याने दुर्घटना घडली आहे.
बसमध्ये एकूण 54 लोक होते. त्यापैकी आतापर्यंत आपण 42 लोक MGM हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे 3 लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये MGM हॉस्पिटलला 2 आणि सरकारी हॉस्पिटलला 3 अशा 5 लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी 7 ते 8 लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत ते सेफ आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहे.